बरं तू अश्विनी आता अ, स्वामी तू मला मगाशीही म्हणालीस, की अ, स्वामींविषयी तुझ्या घरात खूप जास्त आस्था आहे किंवा तुझाही विश्वास आहे स्वामींवर. असे एखादं अ, एखादा किस्सा आहे का तुझ्या बाबतीत घडलेला किंवा आपण म्हणतो ना, की स्वामींनी आत्ता मला कधीतरी मदत केली किंवा त्यांच्या थ्रू बाबा मला काहीतरी एक मार्ग मिळाला. असं काहीतरी तुझ्या बाबतीत किंवा तुझ्या घरच्यांच्या बाबतीत झालेली अशी एखादी गोष्ट आहे का?
घरच्यांच्या बाबतीत खूप जास्त झालेलं आहे. म्हणजे त्यांनी ते आणि ते तितक्या निगुतीने करतात.
हं.
म्हणजे मी संकटात असल्यावर मी देवाचं करणं आणि मी कुठल्याही वेळी देवाचं करणं ह्याच्यात फरक आहे आणि ते खूप कन्सिस्टंटली करतात.
हं. बरोबर आहे. हो.
अ, मला असं काही असा किस्सा मी अ, जेन्युइनली मला शेअर करावासा नाही वाटत, कारण त्याला चमत्काराचं स्वरूप दिलं जातं.
बरोबर आहे. हं.
पण मला वाटतं की आपल्याला त्या अ, भावनेमुळे आतून छान वाटतं आणि म्हणून आपण दुप्पट प्रयत्न करतो की कोणीतरी माझ्या पाठीशी आहे, कोणीतरी माझ्या सोबत आहे.
हं. बरोबर आहे. हं.
जसे माझे आई वडील आहेत तशीच एक अ, अदृश्य अदृश्य एक शक्ती आहे.
हं. हक्काचं कोणीतरी आहे. हं.
मला चमत्कार असं नाही, पण मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा मला अक्कलकोटला जायची इच्छा असते तेव्हा तेव्हा माझी ती इच्छा पूर्ण होते.
अच्छा.
सो माझ्यासाठी कदाचित हे माझं इंटरप्रिटेशन आहे, पण ते तेवढं माझं ऐकतात असं मला वाटतं.
हं.
<laughs> पण बाकी माझ्या घरच्यांचा जो विश्वास आहे, ज्या अ, निगुतीने ते करतात, म्हणजे अ, बदलापुरात एक मठ आहे स्वामींचा आणि तिकडे आवर्जून माझ्या घरातले रोज जातात.
<laughs> हं. हो.
जॉईंट फॅमिली आहे माझी, ते सगळे एकत्र जातात.
अरे वाह!
आणि माझे वडील अ, सायंटिस्ट आहेत. ते अ, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये अ, काम करत होते बरीच वर्ष, आता ते रिटायर्ड आहेत.
हं.
पण ते उत्कृष्ट भजन करतात.
अच्छा.
उत्कृष्ट.
म्हणून अ, तुझा भाऊ पण छान तबला अ, अ, ते रिलेटेड आहे.
हो, पण म्हणजे त्याला दोन्ही आहे. म्हणजे जितकं त्याला अ, इंडियन क्लासिकल आवडतं तितकंच त्याला वेस्टर्न सुद्धा आवडतं.
अच्छा.
माझी आई अ, देवाचं सुद्-, जे काही करते, म्हणजे माझ्या आई वडिलांनी सोळा सोमवार केलेले आहेत.
हं.
म्हणजे ते जे काही करतात त्यांनी कायम ते त्यांच्या कुटुंबासाठी आणि मुलांसाठी केलेलं आहे.
हं.
मी कधीच माझ्या आई वडिलांना त्यांच्यासाठी देवाचं करताना बघितलेलं नाही.
हं.
मला वाटतं हा जो दुसऱ्यासाठी करण्याचा स्वभाव आहे ना, त्यातला एवढूसा जरी माझ्यात अस-, असेल आणि मला असं वाटतं की तो आहे, कारण मला जेन्युइनली करावंसं वाटतं लोकांसाठी काही ना काहीतरी, तर ते सगळं आई वडिलांचं आहे माझ्या.
हं. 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 बरोबर. हं.
आणि त्यांचं डेडिकेशन मी बघते, ते ज्या शिस्तीने, ज्या डिसिप्लिनने, ज्या इच्छेने, आणि हे सगळं कोणी त्यांना, त्यांना भीती नाहीये, कोणीतरी भीती घातलीये, हे नाही केलं तुम्ही तर तुमचं असं होईल, असं नाहीये त्यांच्या मनात.
हं. <laughs> नाही, स्वइच्छेने आहे.
स्व इच्छेने.
हं.
माझे मोठे काका योगगुरू आहेत, त्यांनी प्रचंड ते, अ, म्हणजे ते पौरोहित्य करतात प्रॉपर.
हं. अच्छा.
सो हे सगळं माझ्या घरात वेगवेगळ्या पद्धतीची माणसं आहेत.
पद्धतीचे आहेत. एक्झॅक्टली.
मी तितकं देवाचं करत नाही जेन्युइनली आणि मी हे सांगते सुद्धा.
हं, हं. हं.
म्हटलं माझ्याशी प्लीज ह्याच्यावर वाद घालायला कोणी येऊ नका की ही शक्ती अस्तित्वात आहे का नाही आहे का काय. माझा कुठल्या तरी वाईबवर विश्वास आहे.
विश्वास आहे. हं.
तो कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं त्या त्यावेळी माझ्यासमोर येतो.
हं.
ते टॅरो असू देत, ती देवाची मूर्ती असू देत, ते ते स्वामी असू देत, ती कुठली तरी व्यक्ती असू दे किंवा ती माझी कला असू देत, माझं काम असू देत, या कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं मला माझ्यावर मला देवावर असलेल्या श्रद्धेची अनुभूती मिळते.
हं. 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 हं.
तर प्रत्येकाने ते आपापलं शोधावं. हे ह्याच्यावर काही डिबेट करण्यात पॉइंट नाहीये.
शोधावं. बरोबर. हं, बरोबर आहे. आणि अर्थात ती एनर्जी खूप महत्त्वाची आहे. भले ती कुठल्याही मार्गातनं आपल्याला मिळो, पण ती एनर्जी त्यावेळेला मिळणं आणि त्याच्यावर आपला विश्वास असणं हे खूप इम्पोर्टंट आहे.
डेफिनेटली, डेफिनेटली.